नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. आदरणीय दादा प्रत्येक वादा निभावण्यात जगभरात त्यांची ख्याती आहे, पण ही ख्याती आता मातीत मिसळते की काय अशी भीती आम्हाला वाटत आहे. दादा बोलतील तो वज्र आवाज, दादांनी आश्वासन दिले म्हणजे वज्रलेख, दादा म्हणजे एक घाव दोन तुकडे. पण आता आपले सरळ सरळ दादा वाकड्या मार्गाने का जात आहेत हा प्रश्न आहे. दादांनी म्हटले येणार म्हणजे दादा येणार, पण आज दादांनाही आपला शब्द फिरवावा लागला. त्यामुळे त्यांच्या बिचाऱ्या कार्यकर्त्यांना अगदी जीवाभावाने दादांच्या दरबारात आपली व्यथा मांडण्याची जी संधी मिळाली होती ती हुकली. परंतु दादांनी आपल्या गणेश दर्शन दौऱ्याचा कार्यक्रम रद्द करून दौऱ्याचा सगळा सातबारा कोरा केल्यामुळे जिकडे तिकडे चोहीकडे चर्चेवर चर्चाच घडे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. काका शरद पवार यांच्या छत्रछायेतून बाहेर पडल्यावर दादा आपली दादागिरी विसरलेत की काय असे प्रश्न आम्हा मानवांच्या समोर उभे राहिलेले आहेत. दादा म्हणजे आपले आधार कार्ड आहे असे केवळ सामान्य जनांनाच वाटत नाही, तर ज्यांच्याजवळ पॅन कार्ड आहे त्यांनाही तसे वाटते. आपल्या या नावलौकिकाची तमा बाळगणे हा या पवारांचा प्लस पॉइंट होता. तावा तावात येऊन काहीतरी बोलणे आणि राजधानीत जाऊन विसरणे हा दादांचा स्वभाव नाही. म्हणूनच दादांच्या शब्दाला भाव आहे आणि शब्द पाळण्याच्या बाबतीत दादांचे नाव आहे. त्यामुळेच आज सर्वत्र दादांच्या अचानक थांबलेल्या चाकांची चर्चा होत आहे. दादांनी आपल्या प्रियजनांना असे अनाथ सोडण्याचे कारण काय हा प्रश्न आता दादाप्रेमी लोकांच्या चर्चेचा मोठाच विषय बनलेला आहे. आजच्या राजकारणात बोललेले शब्द पाळणे यापेक्षा ते शब्द गाळणे हाच बहुतेक राजकारणी लोकांचा धंदा असतो, पण दादांचे तसे नाही. त्यामुळे दादांचे सच्चे मित्र असलेल्या त्यांच्या कार्यकर्त्यांना दादांचे न येणे हा हृदयभंगासारखा धक्का वाटतो. आपले दादा येतील, काहीतरी करतील आणि आपले जीवन बदलेल अशा आशेवर असलेल्या कार्यकर्त्यांची दादांच्या अचानक न येण्याने फार निराशा झालेली आहे. त्यामुळे दादांनी यापुढे तरी आपण दिलेला शब्द पाळावा अशी त्यांना नम्र सूचना आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.